छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेतलं, महाराष्ट्र असेल किंवा भारतातील व्यक्ती असेल, त्याच्या मनामध्ये एक अभिमानाची बाजू जी आहे ती जागी होते. आणि त्यावरती सिनेमा म्हटलं तर प्रत्येक मराठी माणूस तर एक्सायटेड होणारच. अशाच प्रकारचे दोन सिनेमे जे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांवरती अनाऊन्स झालेले आहेत. तर ते कोणते सिनेमा आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर पहिल्या सिनेमाचं मी नाव सांगतो बघा, त्या सिनेमाचं नाव आहे the pride of Bharat Chhatrapati Shivaji Maharaj. चुकलं असेल नाव तर मला माफ करा, परंतु जवळपास असंच या सिनेमाचं नाव आहे बघा. या सिनेमाचा अनाऊन्समेंट खूप दिवसांपूर्वी झालेला आहे आणि हा सिनेमा जानेवारी महिन्यामध्ये 2027ला रिलीज होणार आहे बघा. 21 जानेवारी 2027 अशी या सिनेमाची रिलीज डेट आहे. संदीप सिंग या सिनेमाचं डायरेक्शन करणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रोलमध्ये आपल्याला आता खूप फेमस झालेला अभिनेता बघा, ज्याचं नाव आहे कांतारा फेम रिषभ शेट्टी दिसणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलमध्ये. आणि हा सिनेमा छत्रपती शिवाजी महाराजांचं ओव्हरऑल आयुष्य आपल्यासमोर मांडणार आहे बघा. या सिनेमामध्ये माझ्याजवळ जशा रिपोर्ट्स आहेत तसं असं म्हणण्यात येत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे वेगवेगळे सरसेनापती, सेनापती किंवा त्यांचे जेवढेही लढाई करणारे मेन सरदार होते त्यांच्या आयुष्यावरती फोकस न करता हे फक्त मेनली छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य कसं होतं व कसं नाही त्याविषयी पोर्ट्रे करणार आहे बघा. कन्फर्म तर मी रिपोर्ट्स नाही सांगू शकत, परंतु मला जेवढी इन्फॉर्मेशन भेटली त्यानुसार असं म्हणण्यात येत आहे. मी तर एक्सायटेड आहे बघा, जशा प्रकारची ॲक्टिंग कांतारा या सिनेमामध्ये रिषभ शेट्टींची बघितलेली आहे त्यावरून तरी मी एक्सायटेड आहे बघा ते छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल कशा प्रकारे साकारतील व कसा नाही. आता दुसरा सिनेमा आहे बघा, ज्यावरती मी यापूर्वी व्हिडिओ बनवला होता, आपल्या मराठी भाऊचा चित्रपट राजा शिवाजी. राजा शिवाजी तर हा सिनेमा 1 मे 2026ला म्हणजे की त्या सिनेमाच्या पहिलेच रिलीज होणार आहे. आणि यामध्ये तर तुम्हाला माहितीच आहे कोण कोण दिसणार आहे व कोण कोण नाही. तर हा सिनेमासाठी मी फार एक्सायटेड आहे बघा. या सिनेमामध्ये तर स्वतः रितेश देशमुख डायरेक्टर तर आहेतच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचेही रोल जे आहेत साकारत आहेत, म्हणजे की एकच व्यक्ती दोन भार जे आहे ते उचलत आहे. तर नक्कीच त्यांचे जेवढे आतापर्यंत पोस्टर्स रिलीज झालेत, व्हिज्युअल्स बघितलेत मी, त्यानुसार तरी प्रॉमिसिंग हे सिनेमा दिसत आहे. तर कम्पेअर तर नाही करायला पाहिजे, परंतु तुम्ही या दोन्ही सिनेमापैकी कोणत्या सिनेमासाठी एक्सायटेड आहात? रिषभ शेट्टीवाला छत्रपती शिवाजी महाराजांचा सिनेमा किंवा आपल्या देशमुख भाऊचा छत्रपती शिवाजी महाराजांचा सिनेमा, कोणत्या सिनेमासाठी तुम्ही एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.